नमस्कार महाराष्ट्र, या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दाखवले काळे झेंडे, काँग्रेस कार्यकर्त्यांकडून सरकार विरोधात घोषणाबाजी. bhandara येथील कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे bhandara येथे दाखल झाले आहेत. आज वैनगंगा नदीवर bhandara ते गोसेखुर्दपर्यंत जलपर्यटन निर्मितीच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातील कामाचे भूमिपूजन पूर्ण करून मुख्यमंत्री सभामंडपात जात असताना bhandara शहरातील जिल्हा परिषदेच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध व्यक्त केला. Bureau report, N Marathi news.